उरण तालुक्यातील चिरनेर येथील परसादारातील कुकुट पक्ष्यांमध्ये मरतूक आढळल्याने रोग निदानासाठी नमुने भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग प्रयोगशाळा भोपाळ मध्य प्रदेश येथे रोगनिदानास्तव पाठवण्यात आले होते. सदर प्रयोगशाळेने कुकुट पक्षातील मरतूक एव्हियन इन्फ्लुएन्झा बर्ड फ्लू या रोगासाठी होकारार्थी आल्याचं कळवलंय. त्यामुळे आता जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी येथील बाधित क्षेत्रापासून एक किलोमीटर पर्यंतचा परिसर बाधित क्षेत्र व एक ते दहा किलोमीटर पर्यंतचा परिसर सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. चिरनेर येथील परसादारातील कुकुट पक्ष्यांमध्ये मरतूक आढळल्याने रोगनिदानासाठी नमुने भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी रोग अन्वेषण विभाग पुणे येथे पाठवण्यात आले होते. तेथून सदरचे नमुने भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग प्रयोगशाळा भोपाळ मध्य प्रदेश येथे रोगनिदानास्तव पाठवण्यात आले होते. सदर प्रयोगशाळेने कुकुट पक्षातील मरतूक एव्हियन इन्फ्लुएन्झा बर्ड फ्लू या रोगासाठी होकारार्थी आल्याचं कळवलं होतं. हा आजार मानवात संक्रमित होऊ शकणारा असल्याने प्रतिबंधात्मक उपाययोजना देखील करण्यात आल्या आहे. जिल्हाधिकारी रायगड यांनी चिरनेर तालुका उरण जिल्हा रायगड येथील बाधित क्षेत्रापासून एक किलोमीटर पर्यंतचा परिसर बाधित क्षेत्र व एक ते दहा किलोमीटर पर्यंतचा परिसर सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. बाधित क्षेत्रातील निरोगी दिसणारे पाळीव पक्षी, पक्ष्यांचं मांस, अंडी, विष्ठा, तूस, भुसा इत्यादी शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट करण्याचे आदेश देखील दिलेले आहे. बाधित क्षेत्रापासून मृत व जिवंत पक्षी, खाद्य, मांस, विष्ठा, उपकरणे इत्यादींची वाहतूक करण्यास नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मनाई करण्यात आली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.